माझा झेंडा हातात काढण्याचा प्रयत्न केलाय. अक्षरशः या पोलिसांनी गुदगुल्या केल्या आहेत. नगरसेवकांनी तसेच ना राणे समर्थकांनी मारलाय मला. मी झेंडा सोडला नाही आणि सोडणार पण नाही.
ते आघात केला हलकटानं.
नमस्कार मंडळी, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण भागात असलेल्या राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा सोमवारी कोसळल्याची घटना घडली. या घटनेनंतर संपूर्ण महाराष्ट्रात विरोधक आणि शिवप्रेमींकडून संतापाची भावना व्यक्त होतीये. आज भाजप नेते निलेश राणे आणि नारायण राणे दोघेही राजकोट किल्ल्यावर उपस्थित होते. मात्र याच वेळी आदित्य ठाकरे तिथे दाखल झाल्यानं निलेश राणे यांनी पोलिसांची हुज्जत घातली. याच दरम्यान पोलिसांनी निलेश राणेंना रोखण्याचा प्रयत्न केला. यावेळी राणे समर्थक आणि ठाकरे समर्थक दोन्ही बाजूचे कार्यकर्ते एकमेकांच्या अंगावर धावून गेल्याचं पाहायला मिळालं. तर यावेळी ठाकरेंची एक वाघीण राणेंना भिडल्याचं पाहायला मिळालं. नेमकं काय घडलं पहा.
माझा झेंडा हातात काढण्याचा प्रयत्न केलाय. अक्षरशः या पोलिसांनी गुदगुल्या केल्या आहेत. नगरसेवकांनी तसेच ना राणे समर्थकांनी मारलाय मला. मी झेंडा सोडला नाही आणि सोडणार पण नाही. माझे महाराज, माझी शिवसेना, माझा अभिमान आहे. कितीही जण विकले जाऊ दे, मी विकणार नाही. हे सगळे आलेले राणे समर्थक सगळे पैसे खाऊन आलेले आहेत. यांच्याकडे जाऊन बघा, यांची प्रॉपर्टी चेक करा. बघा, हे बघा, मी विकणार नाही. मला किती किती, हे बघा, ही माझ्या झेंड्याची जी अवस्था आहे तशीच युद्ध सरकारची व्हायला पाहिजे. तमाम महाराष्ट्राला माझा माझा माझी हाक आहे. माझी जी अवस्था आज केली आहे इथे तशी या सरकारची झाली पाहिजे. माझ्या महाराजांचा अपमान मी कधीच सहन करणार नाही आणि महाराष्ट्राने पण करू नये.
सरकारांनी विधान केलं मालवणचे लोक दहशतवादी आहेत म्हणून दंगल घडवण्यासाठी महाराजांचा पुतळ्यावर आघात केला, इथे आघात केला. हलकटानं महाराजांच्या पुतळ्यावर आमचे मालवणवासी आघात करतील. श्रीमंत छत्रपती शिवरायांच्या पदपावन स्पर्शाने पावन झालेली भूमी, शिवरायांचं आम्ही चरित्र वाचतो. तत्वाने वागा, निष्ठेने वागा. त्यावेळेस तत्व होती. इंदुरीकर महाराज मागे किल्ला आहे, अभेद्य आहे, साडेतीनशे वर्ष होऊन गेली, एक दगड नाही हल्ला बुरुजाचा.